चुकलेलो नाही माझी उमेदवारी पार्लमेंटरी बोर्डाने पहिली जाहीर केली मी नको म्हणत होतो मी शिरूर मध्ये किंवा पुरंदर मध्ये किंवा सिन्नर मध्ये आणि तिन्ही जागा माझ्या जा आल्या शिरूरची जागा तर माझी पाऊल लाख मतांनी आली सिन्नरची जागा अशीच माझी कितीतरी मतानी आली पुरंदरची जागा वाटपा मध्ये आमच्या एक विजयराव शिवतारेने गेली पण ती पण -पन्त चांगल्या मताने आली सांगायचं तात्पर्य की ही परिस्थिती होती असं असताना ऐकलं पार्लमेंटरी बोर्डाचं ऐकलं त्यावेळेस मी चूक कबूल केली इतरांनी कुणी चूक केली तिकीट का दिलं त्याला काही गरज नव्हती त्याची पहिली टर्म होती त्याला पहिल्याच टर्मला मिठाचा खडा लागल्यानंतर काय होतं ज्याचं त्याला माहिती आणि जरा शिकू दे अनुभव घेऊ दे ना एकदम सुप्रियाचं काम केलं म्हणून लगेचच उमेदवारी अरे आम्ही तिथं पाच पाच वर्ष घासली तिथे कष्ट घेतले तुम्ही जाऊन बारामतीकारांना विचारा माझ्या शहरानी तर शंभर टक्क्यापैकी ऐंशी टक्के मग मला दिलेली वीस टक्के वीस टक्के तर जातात ना एवढी दे लोक विरोधी असावेच लागतात ना इथे सगळेच असले तर मग आमच्याही डोक्यात सत्तेची नशा चढते हवा चढते त्याच्यावर जमिनीवर पाय ठेवून चालायचं असतं आणि नको होतं करायला परंतु फार म्हणजे माझी आई म्हणत होती हे नको आजीच्या विरोधात उभा करू नका परंतु काय सगळे खानदान प्रचाराला अगदी काय म्हणजे आमच्या विरोधक आतापर्यंत जे उभे असतील त्यांच्या बाबतीत एवढा विरोध झाला नसेल इतका बारकाईनं सूक्ष्म प्रचार झालेला नसते एवढा रॅलीमध्ये काय आमच्या मुली फिरायच्या ते काय आमच्या काकी काय फिरायच्या मला इतकं वाईट वाटायचं काकी माझ्या आई सारख्या आणि त्या पायाला भिंगरी बांधून घ्याव्यात पस्तीस वर्ष मी काकींना बाहेर फिरून दिलं नाही पस्तीस वर्ष तुम्ही बारामतीकरांना विचारा आणि मग मला राज्य पण बघावं लागायचं आणि मग तुम्ही पण म्हणायचं दादा तुम्हाला बारामतीकरांनी अडकून ठेवलं का हो तुम्ही म्हणायचो नाही मी तिथं थोडा वेळ देतो आणि बाकीचा वेळ राज्याला देतो आणि राज्यात फिरायचो अशा पद्धतीने झालं पण तो वाईट वाटत आणि त्यांना सांगत होत हे बरोबर नाही काय एकेकाची भाषण आपण कुठल्या स्तराला जातो काय भाषण करतो कशा पद्धतीने बोलतो आपण का म्हणजे पहिल्यापासून राजकारणात असते तर गोष्ट वेगळी पण जाऊ द्या